नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे मी स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. पहिलीत प्रवेश घेण्यासाठी वयोमर्यादा बदलली, केंद्राचे राज्यांना आदेश. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, पहिलीत प्रवेश घेण्याची वयोमर्यादा बदलली, एवढे वय असेल तर प्रवेश द्या, असे केंद्राचे राज्यांना आदेश. या बातमीच्या स्पष्टीकरणामध्ये स्पष्टपणे स्पष्टीकरण पाहूया. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेण्यासाठी मुलाचे वय किमान सहा वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे, असे केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने राज्यांना पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे. नवीन शैक्षणिक धोरणामुळे शिक्षण क्षेत्रात नवनवीन बदल होताना दिसत आहे. आता केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून म्हणजेच सेंट्रल मिनिस्टर ऑफ एज्युकेशन च्या द्वारे इयत्ता पहिलीत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याचे वय निश्चित करण्यात आले असून देशभरातील सर्व घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना त्याबाबत आदेश जारी करण्यात आले असून नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार चोवीस पंचवीस या नुसार यासाठी प्रवेश प्रक्रिया लवकर सुरू करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेण्यासाठी मुलाचे वय किमान सहा वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे. त्यासाठी असे म्हटले आहे, a child must be at least six year old for admission to class first असे केंद्र शासनाने राज्यांना पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे. एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत ही वयोमर्यादा प्रस्तावित केली आहे. यावर गेल्या वर्षी देखील चर्चा झाली. गतवर्षीही असेच पत्र पाठवण्यात आले होते. आता सरकारने पुन्हा एकदा शाळांना या पत्राची आठवण करून दिली आहे. या पत्राची प्रत्येक सरकारने दखल घ्यावी. सरकारने शाळांना पत्र लिहून याची माहिती द्यावी, तसेच याबाबत सूचनाही तयार करून लवकरात लवकर शाळापर्यंत पोहोच कराव्यात असेही या पत्रात नमूद केले आहे. केंद्राने म्हटले आहे की नवीन शैक्षणिक धोरणाच्या अटीनुसार किमान वय हे सरासरी हे विविध राज्यामध्ये निव्वळ वेगवेगळ्या पद्धतीच्या गुणोत्तर मापाने होत होते. आता नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या सूत्राप्रमाणे पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार या प्रणालीनुसार पहिल्या पाच वर्षामध्ये तीन ते सहा वर्ष वयोगटाशी संबंधित प्री स्कूलचे तीन वर्ष व सहा ते आठ वर्ष वयोगटाच्या संबंधित इयत्ता पहिली ते दुसरी असे दोन वर्ष समाविष्ट आहे. त्यामुळे केंद्राने जारी केलेल्या सूचनेनुसार सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी इयत्ता पहिलीच्या प्रवेशासाठी किमान सहा वर्ष पूर्ण वयोमर्यादा स्वीकारण्यास सांगितले आहेत. आणि केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे आता सहा वर्षापेक्षा कमी वय असणाऱ्या मुलांना शाळेत प्रवेश मिळणार नाही. याआधी खाजगी शाळांमध्ये कमी वयाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश दिल्या जायचा. यामुळे विद्यार्थ्यांवर कमी वयात अभ्यासाचा भार पडायचा. त्याचा परिणाम अनेक बालपण अनुभवायला मिळत नसे आणि तसेच विद्यार्थ्यांच्या मेंदूवर च्या विकासावर सुद्धा परिणाम होत होता. दरम्यान याआधी पहिलीत प्रवेश घेण्यासाठी प्रत्येक राज्यात प्रवेश देण्याची वयोमर्यादा वेगवेगळी होती. काही राज्यामध्ये पाच वर्षाच्या मुलांना प्रवेश इयत्ता पहिलीत दिले जायचे. त्यामुळे या मुलांची पदवी इतर राज्यातील मुलांच्या तुलनेत एक वर्ष आधी पूर्ण व्हायची. त्यामुळे असे विद्यार्थी सरकारी भरतीसाठी इतरांच्या तुलनेत एक वर्ष आधी पात्र ठरायचे. याचा अर्थ मुलांना सरकारी भरतीसाठी एक ऑप्टेंट जास्त मिळायचा, म्हणजे एक प्रयत्न जास्त मिळायचा. त्यामुळे गेल्या वर्षापासून पहिलीत प्रवेश वयोमर्यादा संपूर्ण देशासाठी एकसारखी केली असून अशी मागणी अनेकांनी केली होती आणि यानुसार एज्युकेशन मिनिस्टरने हे पत्र तयार केलं असून हे पत्र आपल्या माहितीसाठी मी येथे दाखवत आहे. या पत्रामध्ये संपूर्णपणे वर्णन केलेलं आहे. आपण ह्या पत्राचा संपूर्ण विचार करावा आणि या पत्राप्रमाणे आता नवीन शैक्षणिक धोरणानुसार वय विचारात घेऊन इयत्ता पहिलीत प्रवेश देताना सहा वर्ष पूर्ण झालेल्या मुलांनाच प्रवेश द्यावा असे आदेश सक्त शासनाने जारी केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.